ग्रामदेवी रुपाभवानी मंदिरात मानकऱ्यांचा वाद. सोलापूरचे ग्रामदेवी श्री रुपाभवानी मंदिरात पोलीस आयुक्तांच्या आदेशाने मानकऱ्यात समन्वय घडविण्यासाठी व नवरात्रोत्सव काळात काय उपाययोजना कराव्या लागतील यासाठी श्री रुपाभवानी मंदिरात बैठक बोलावण्यात आली होती. या प्रसंगी मंदिराचे पवार पुजारी, मसरे पुजारी यांनी नवरात्रोत्सव काळात येणाऱ्या अडीअडचणी सांगितल्या. त्यावर पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी मल्लीनाथ मसरे पुजारी यांनी देवस्थान परिसरात शेड मारणार असल्याचे सांगितल्यावर संजय पवार पुजारी यांनी राधाकृष्ण विखे पाटलांच्या कोर्टाने दिलेल्या निकालानुसार तुमचं ट्रस्ट अवैध ठरविण्यात आल्याचे सांगितले. यावर वादाचे प्रसंग निर्माण झाल्यावर पोलीस अधिकाऱ्यांनी नवरात्रोत्सव हा निर्विघ्न पार पाडून भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही या गोष्टीला प्राधान्य द्यावे असे सांगितले. कोर्टाचा जो काही निर्णय आहे त्यानुसार अंमलबजावणी व्हावी असे आवाहन करत वादावर पडदा पाडला.
त्यांच्या नावाचा बोर्ड लावला होता. गेल्या वर्षी आपल्या एका कॉन्स्टेबलला मुद्दामन तिथं बोर्ड लावायला लावला, म्हणजे भांडणं व्हावं. आमचा तरी हेतू असा आहे की जत्रा शांततेत पार पडावं. त्यांच्या नावाचा बोर्ड तर लावू नका म्हणून साहेब.
कार्यकर्ता
दुकान आहे साहेब, तिथे लावू दे ना समोर.
तिथं लावा ना समोर, समोर लावा ना.
हा, हे आपल्या एका कॉन्स्टेबलनं काय केलं साहेब, लावून मी ह्या बघून घेतो, हे असं केलं साहेब.
संबंधित संबंधित आपलं ऑफिस आहे सर, त्यांचं दुकान चालू नसतंय तिथं, त्यांचं दुकान चालू नसतंय,
हे असं खो- काय तर खुसपट काढायचे
त्यांचं
फुटफट काढायचे धंदे
धंदे
दुकान चालू नसतंय.
करू नका म्हणा.
समोर लावा.
जत्रा व्यवस्थित पार करा, कुठल्या भक्ताला त्रास होऊ नये आपल्याकडनं.
आणि दुसरी गोष्ट अजून अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, पण पण बारा दिवस चार बाय सहाचं बोर्ड आहे
काय कसं होतं रे? हा हा
ट्रस्टी वहिवाटदार मसरे.
साहेब.
कधी लावले ना साहेब? चौतीस वर्षात कधी लावले नाहीत.
हा,
गेल्या वर्षी आपल्या एका आपल्या एका आपल्या
तिथंच लावणं गरजेचं आहे का? ठीक आहे, नाही का सुरू नाही
ए थांब रे,
एका कॉन्स्टेबलनं केला साहेब.
लावत कोण. ठीक आहे, लावून
त्यांच्या ऑफिसला लावू दे ना.
काय?
लावून
विषय आमचा आहे, तो आमच्या बाजूने निकाल झालेला आहे.
त्याचा अर्थ असा नाही की ह्या जागेचे त्यांनी मालक होतात का? हे देवस्थान ही रुपाभवानी देवस्थान देवस्थानची जागा आहे आणि त्याच्यावर आमचं सुद्धा नाव आहे.
यांनी मग आणि विषय असा आहे की आज आता आता अवेलेबल ट्रस्टी यांनी नाहीत, यांचा चेंज रिपोर्ट पेंडिंग आहे कायद्याचा.
चेंज रिपोर्ट पेंडिंग आहे, याचा अर्थ सुप्रीम कोर्टापर्यंत ऑर्डर झाली ना.
चेंज रिपोर्ट पेंडिंग आहे आणि ट्रस्टी नाहीतच.
बरं, ऐका ना, ऐका
हा, माझं एक विनंती आहे, तो हायकोर्टात चालू आहे आणि जागेचा विषय परवा सॉल्व
या. हे बघा, वेगळा ठेवूया आपण. हा, मग त्याचा विचार करून आता पंधरा दिवसाचा आपण उत्सवाचा पुरतं आपण ठरवलं सध्या.
हायकोर्टात नाही सर, सुप्रीम कोर्टावर निकाल लागलाय सर.
ते अभ्यास करूया आपण,
जागेचा विषय परवा सॉल्व झालेला आहे.
हां, आपलं हो सर,
त्याचा अभ्यास करूया ना आपण.
जागेचा विषय परवा सॉल्व झालेला आहे.
सुप्रीम कोर्ट ऐका की, तो तो विषय आपण घेऊ की ना.
हो हो
आता उत्सव चांगला रीतीने झाला पाहिजे. आणि
हो, आम्ही चावी द्यायला तयार आहे की नाही कुठं म्हण
संजू भाऊ, फक्त चावी घेणं देणं तेवढं काम आहे.
हा बघा, हा जो विषय आहे ना
दे ना.
हो सर.
या महाद्वारपासून पर्यंतचा किंवा आता हेमोसूलचं काय सांगतात ते, हे आपण अं, नंतर डिटेल अभ्यास
सर
तो काय आपल्या घरात
करू.
सर मला
कारण सुप्रीम कोर्टात गेल्या पुढं नंतर काहीच नसते ना.
झाले
सर मला सांगा फक्त त्यांच्या आता ह्याने आमचा अधिकार नाही म्हणून असं हे तो आपल्याकडनं लेखी घेऊन घ्या, म्हणजे विषय संपतोय.
कोण मग आमचं नाही म्हणून त्यांनी लेखी देऊ
नाही नाही
नाही
दे ना.
ऐका ऐका हो दादा,
नाही, आता ते विषय कशाला काढ, आता ते करू नको.
आमचा नाही म्हणून त्यांनी लेखी देऊ द्या,
दादा, हो साहेब,
तो विषय
साहेब,
ऐका,
दहा दिवसानंतर
त्यांनी लेखी देऊ द्या.
चावीचा विषय आहे ना, फक्त चावीच्या
तो
तेवढाच घेऊया.
विषयावर बोलूया आपण.
चावीचा विषयच घ्या. तुम्ही जे म्हणताय ना
चावीचा विषय.
बाकीचा विषय
हे ऐका, मालकी कोणाची,
चावीचा विषय
रजिस्टर संस्था झालेले.
अधिकार कोणाचा, हा कोर्टाचा विषय कोर्ट करेल,
तो कोर्टामध्ये आहे ना, कोर्टाचा विषय आम्ही
हा
त्याच्यामध्ये आम्ही काय डिसाईड नाही करणार.
कबूल करतो. हो सर, हो सर, एक
हा,
आपल्याला फक्त उत्सवापुरतं उत्सव व्यवस्थित झाला पाहिजे,
हे आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत
हो
दरवर्षीसारखा चांगला झाला पाहिजे आणि त्याच्यानुसार आपल्याला हे करायचं, तर तो विषय
संताजी भोळे.
तुम्ही देवस्थान मंडळाचे का?
घ्या फक्त.
हा, या वरच्या मंडळाचे.
आलं लक्षात माझ्या.
हा
देऊन टाक.
परत देणार.
हो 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 करा करा
हा आदेश कंटिन्यू नाही, त्या वर्षापुरता होता,
ते मग असं लिह- तेच म्हणालो मी, ह्यांना
सरकार.
त्या वर्षापुरता होता, त्या वर्षापुरता आदेश होता.
लिहून देऊ दे, विषय संपताय नाही. लक्षात आला का? जे कोर्टाचा त्यांनी आदेश मानत नाहीत ना, त्यांनी लिहून दिलं तर विषय संपून जाते ना सर.
कंटेम्प्ट करा ना, आम्ही बघून घेऊ, उत्तर देऊ कोर्टात,
आम्ही मारणार नाही, मंडपच मारत नाही तिथं.
हो साहेब, कंटेंट करू दे आमचं.
हा,
आम्ही उत्तर देऊ कोर्टात,
हा,
मग मा- लिहून द्या ना, लिहून देऊन दे सर.
तयार आहे,
आम्ही उत्तर देऊ कोर्टात,
तुम्ही तुमच्या त्यांच्या वकील बघणार, तुम्ही वकील बघणार,
आम्ही
नाही नाही,
जरा अभ्यास करा.
उत्तर देऊ कोर्टात. कंटेम्प्ट होऊ द्या,
लिहून दे ना, लिहून दिलं तर
त्यांना मिळाला त्या आहे तयार ते पाहिजे पाहिजे
होऊ द्या कंटेम्प्ट. भंडारी साहेबांचा आदेश फक्त दोन हजार एकवीस पुरता मर्यादित होता,
त्यांचं काहीतरी ऑप्शन काढा.
कंटिन्यू सर, हे कंटिन्यू आहे. त्यांनी पूर्ण वाचलं तर लक्षात येईल याला, हे कोर्टाचा आदेश कंटिन्यू आहे.
कंटिन्यू नाही, कंटिन्यू नाही सर. मी माझ्याकडे पण आहे की तो आदेश.
हा,
नाही, आपण आलो तर या उत्सवासाठी.
हा,
उत्सवासाठी देतो सर.
या पूर्ण मीटिंग मध्ये भाविकांना त्रास कसा होणार नाही एक सुद्धा विषय नाही.
मग आजपर्यंत सर, आजपर्यंत चाललेल्या परंपरेला नाही, मला सांगा, आज पर सर आजपर्यंत चाललेल्या परंपरेला विघ्न घालायचं कशाला?
कोण तर सर भाविकांचा एक सुद्धा विषय नाही, सगळा हाच विषय आहे.
विघ्न कोण घालते सर?
हा निकाल वेगळा आहे महसूलचा, फक्त जागेवरचा वाद
विघ्न आम्ही आत्तापर्यंत घातलेलं नाही,
तुम्ही जरा एक महिन्यापूर्वी आलं पाहिजे होतं.
आहे तो. हा,
आम्ही विघ्न आत्तापर्यंत घातलेलं नाही.
तुम्ही एक महिन्यापूर्वी आलं पाहिजे होतं ना.
सामंजस्य सामंजस्याने करून घ्या.
पण हे वाद होत आहे पण कुठं माहित नाही सर ना.
वाद माहिती आहे दोघांना
नाही नाही
अहो, यांच्या
माहिती आहे.
निकाल झालाय, सगळं
जागेवर नावच लागलं त्यांनी
नाही नाही,
झालंय, माहित कसं नसतंय.
त्यांनी मंडपच मारू शकत नाही.
निकाल फक्त जागेवरचं नाव कमी पण
अहो, नव्या महिन्यात निकाल येतो, तेवीस नऊचा
हा,
यांचं नावच
निकाल येतो.
तीन नऊचा आहे, तीन नऊचा,
लागलं नाही.
तीन नऊ तुम्ही
हो बरोबर आहे सर, हे
तीन नऊचा निकाल आहे,
आलं पाहिजे ना.
कोर्टाचा आदेश आहे. नाही नाही, तो फक्त जागेवरचं नाव कमी पडणार
हा, काही का असणार,
संपला विषय.
पुरता आहे.
अहो, मग यांनी यांनी मंडप मारू
लक्षात
काही का असणार, त्या
शकत नाही.
आलं का?
निकालाचा अर्थ वेगळा काढायला नाही,
त्याचा अर्थ असा नाही जागेचे मालक होतात ते.
आता ती सुद्धा शेअर करायचा आम्ही दावा करायला.
मग उतार्यावर नाव लागलं की सर आमचं,
त्याचा अर्थ काढायला लागेल ते निकालात निकालाचा.
ते करून दे सर, ते
उतार्यावर नाव येतो की आमचं, आता उतार्यावर नाव आलेलं आहे.
काय वेगळं सांगणार आहे सर.
माझ्याकडे जात आहे. दोन तारखेला जेव्हा त्यांनी बंद करून माझ्याकडे चावी देतील त्यावेळेस यांना देऊन टाक.
तर त्यांनी कुठे येतात?
आहेत की समोरच आहे.
आम्ही पवार पतंगे वर्षीय पूजा आहे. संध्याकाळ आठवडा आम्हाला आज माझा आठवडा संपलाय. आमचा पवार.
मग ह्यांचा आठवडा उद्यापासून चालू होत आहे. ज्यावेळेस दोन तारखेला किती का वाजता पूजा होईना देऊन टाकतो चावी.
बारा वाजून एक मिनिट देणार रात्री.
त्याच्या आज झाली तर आज देऊन टाकतो, नऊला झाली तर नऊला देऊन टाकतो.